उदगीर आणि जळकोट मतदारसंघामधून महायुतीचे पाच उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी त्यांचं सर्वांचंच मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन या ठिकाणी मी करतो. उदगीरच्या जनतेनं प्रचंड मोठा विश्वास आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र राहून उदगीर ग्रामीण भागातील सर्व जनतेला ज्या काही नागरिक सुविधा द्यायच्या, ज्या काही मूलभूत गरजा त्या ठिकाणी पुरवायच्या, ते पुरवण्याचं काम भविष्यकाळात आम्ही त्या ठिकाणी करू. सर्व उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व उमेदवारांचं मी मनापासून या भागाचा आमदार म्हणून मी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. आज वाढवण्यामधून रामभाऊ तिरुकेने एक ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी अं, प्राप्त करून दिला. तोगरी गटातून आमच्या ज्ञानेश्वर बिराजदारांनी खूप चांगल्या पद्धतीने विजय त्या ठिकाणी प्राप्त करून दिला. सोमनाथपूरमधून आमचे यमुनाजी भुजबळेंनी सुद्धा त्या ठिकाणी चांगला प्राप्त विजय त्या ठिकाणी करून दिला आणि आमचे निडेबनमधून डॉक्टर दीपक सोमवंशी आणि खूप चांगल्या पद्धतीने विजय प्राप्त करून दिला आणि हेरमधून दीपक मटके याने सुद्धा प्रचंड ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी मिळवून त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं आणि सर्व नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी दाखवलेला विश्वासास या ठिकाणी मी पात्र राहून आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि हा विजय माननीय आमच्या सर्वांचं दैवत माननीय अजितदादा पवार साहेब यांना मी समर्पित या ठिकाणी मी करतो आणि अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.